भाऊ, अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी दिल्याचं एक मेल करण्यात आला होता, त्यामध्ये दोन बुलढाण्यातले आरोपी पकडण्यात आलेले आहेत. कसं पाहता याच्याकडे? आणि ते संभाजी भिडे संभाजी भिडे यांची कार्यकर्ते असल्याची माहिती आहे.
आत्ता मी पण टी व्हीवर बघितलं की वायाळ आणि शिंगणे या दोघांनी मेल करून एकनाथ शिंदे साहेबांच्या गाडीत बॉम्ब टाकून उडवण्याचा धमकी त्या ठिकाणी दिली. या मला वाटतं ह्या सगळ्या पोकळ धमक्या आहेत, यांची काही एवढी अवकात नाही आहे की असं ते काही करू शकतील. आणि पोलिसांनी जर ही माहिती मला दिली असती तर मी त्यांची व्यवस्था केली असती, पोलिसांचं कामही पडलं नसतं. एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनावर आज राज्य करून राहिले आहेत. अनेक लाडक्या बहिणी त्यांच्या चाहत्या आहेत आणि त्याच्यामुळे एक राज्याचा असा मुख्यमंत्री ज्याने इतकं चांगलं काम केलं त्याला धमकी देणं किंवा त्यांना उडवण्याचं कट कारस्थान करणं हे तर आमच्या सारखेच कार्यकर्ते उद्या लोकांना उधळून लावतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.